सावंतवाडीत आल्या आल्या पावसाने मस्तपैकी स्वागत केलेलं आहे आमचा. पूर्णपैकी खाली आहे, म्हणजे 4-5 डबे जनरलचे आहेत. बाबा कुठे चाललात? रत्नागिरीत. सगळे लेटून चालले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. बहिणीसोबत आज व्हिडिओला सुरुवात करतोय, कारण आज चाललेलो आहोत आम्ही फिरायला, तर म्हणजे कोकणातच, तळ कोकणात चाललेलो आहोत, सावंतवाडी आणि Vengurla च्या इथे. एक्झॅक्ट मला आता गाव नाही माहिती, तुळस असं गाव आहे ना, असं चाललो आहे.
हा, तुळस.
कारण हा प्लॅन मी स्वतः नाही बनवलेला आहे, प्रेरणाने बनवलेला आहे आणि दुसरी मावशीची मुलगी आयशा आहे, सो तिने बनवलेला आहे. तिच्या मामाच्या इकडे जायचं आहे आयशाच्या. सो मजा येणार आहे, तिकडची गावं फिरायची आहेत आणि मजा मस्ती करायची आहे. सो आज वहिनीसोबत फिरायला चाललो आहे आम्ही दोघं आणि त्या मावशीची मुलगी आहे. सो आम्ही तसे चाललो आहे. मम्मी पप्पा नाही येत आहे कारण ऑफिस वगैरे आहेत, तर त्यांना सुट्टी ना, आता परत गणपतीला वगैरे सुट्टी वगैरे हव्यात ना. सो म्हणून आम्ही दोघंच चाललो आहे. फॅमिलीची वगैरे पिकनिक काढणार आहोत लवकरच, एक सुट्टी वगैरे काढून योगायोगाने ती काढणार आहोत. तत्पूर्वी आम्ही दोघंच चाललेलो आहोत. बघूया आता. ॲक्च्युली रिझर्वेशन नाही केलेलं आहे, सो फुल होत्या गाड्या, म्हणजे 7-8 दिवसा अगोदर प्लॅन झाला पण फुल होत्या. दोन ऑप्शन आहेत, एक ही कोकण कन्या ती फुल असते, सो नो ऑप्शन आहे. दुसरी आहे थिवीम स्पेशल आहे, आज वेनसडे आहे तर आज स्पेशल आहे, तिच्यात जायचं ट्राय करायचं आहे. जर नसलीच तर आपली आहे तुतारी एक्सप्रेस. तर तुतारी एक्सप्रेसचा पनवेलचा एक खाली डबा असतो, सो काय माहीत आता तो आहे काय, सो त्याच्यातनं बसून जायचं आहे. जनरल डब्याचा प्रवास आहे. तर आता निघतोय घरातून, 11 वाजलेले आहेत. चल चला जाऊया. मम्मीला विचारूया येतेस काय?
नाही.
नाही शिप आहे, मॉर्निंग शिप आहे उद्या, तर मॉर्निंग शिपला जायचं आहे. आम्ही पण आता निघतोय. येतेस? जाऊया. पप्पांना दाखवलं सर, पप्पा उघड कोपऱ्यात बसले. तर चला जाऊया आता. पनवेल रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. एवढी भरपूर गर्दी आहे, एवढी गर्दी नसते ॲक्च्युली. यांची ट्रेन झाली मिस, मिस नाही, लेट आहे. संध्याकाळी 4ला होते ती, सकाळी 4ला येणार आहे. गोरखपूर एक्सप्रेस. तिकीट काढला हो काय? एवढ्या गर्दीतनं जायचं आहे, विचार करा. ही जी आता ट्रेन येते ना, सो ही ट्रेन आहे ना ती थिवीम स्पेशल आहे. ती फक्त सोमवार आणि बुधवार आणि शनिवारी असते. PNR number आहे त्याचा 01129. जनरल डबे भरपूर आहेत. बघूया आता खाली भेटते काय, कारण बाकी कोकण कन्या आणि दुसरी सावंतवाडीला भरपूर गर्दी. आता मँगलोर गेली तिला पण भरपूर गर्दी. आणि स्पेशल आहे, बघूया खाली असेल, होप्स ठेवायचे आहेत.
बसायला पेपर पण आणलेत.
का एवढा कॉन्फिडन्स खाली बसून जायचा,
मला माहिती आहे जागा नाही भेट. पण मँगोवाले पेपर, ते पण मँगो बिंगो वास बीस येणार आहे मस्त.
मग एवढा ह्याच्यासाठी म्हणजे पेपर विपर घेऊन आलेस?
हा मग
अरे मावशी काय बोललेली, मला ढोल घेऊन बसायला सांगितलेलं.
हा
हिला काय ते वाजवतात ते चिपऱ्या, आणि हिला गाणं बोलायला सांगितलं आणि तुला व्हिडिओ बनवायला सांगितलं.
ठीक आहे, मग जाताना कमवू आपण.
मस्त आरामशीर.
कुठला गाणे कुठला? मोये मोये
मोये
मोये मोये.
मी झेपतो. हा लेडीज डबा. ट्रेन आलेली आहे LTD Thivim, एक थिविम स्पेशल आहे. 01129 PNR number आहे आणि पूर्ण ट्रेन खाली आहे. जनरल डबे भरपूर आहे तिला. सो आम्हाला खाली भेटले ट्रेन. एक मिनिट हा, आता इथं आमचाच राज्य आहे. तुम्हाला सुद्धा प्रवास करायचा असेल तर हा 8 तारखेला लास्ट डे आहे ह्या समरमधला.
8 तारखेला लास्ट डे आहे.
समरसाठीच आहे की समर स्पेशल आहे. आता पावसाळ्यात नाही पण त्यानंतरला परत नोटिफिकेशन येते. पण ज्याला माहिती आहे ना इंडिकेटरचा, तर तो येतो. सो ही LTD Thivim special train आहे. आम्ही नशीब काढलेलं आहे, नाहीतर तुतारीतनं आता गर्दीतनं जायला लागला.
हो, मम्मीनी सांगितलं म्हणून.
हा मा केली आहे एक, कारण मम्मी मम्मी असते, तिला काळजी असते बरोबर.
सॅल्यूट बनताय.
सो मम्मीनी वगैरे सांगितलेलं आहे. चला तिकीट द्या,
तुझ्या
तिकीट द्या. माझी सीट आहे ही.
माझी आहे,
वाट बघ, वाजवीन, माझी आहे.
माझी बॅग ठेवले तिथं मी.
आता मस्तपैकी झोपून जायचं आहे.
ए नाही.
पूर्णपैकी खाली आहे, म्हणजे 4-5 डबे जनरलचे आहेत. बाबा कुठे चाललात? रत्नागिरीत. सगळे लेटून चाललेले आहेत. हा आम्ही सावंतवाडी.
तुम्ही कुठं? मग तुम्ही आमच्या पुढं आहात.
हो हो, नशिबाने भेटली गाडी.
आहे गाडी, फक्त काय 7 तारखेपर्यंत आहे.
हा 7-8 तारखेपर्यंत आहे. चला हो, गर्दीतून जाण्यापेक्षा हे बरं आहे. चला आमची ट्रेन सुटलेली आहे. सगळे आता ह्याच्यात आहेत. जनरल आहे ही बघ.
गाडीत कोण नाही चालला
कोण नाही चढला, कोणाला जास्त माहित नाही,
काय?
माहित नाही कोणाला. बऱ्याच वर्षांनी श्यामची आई पुस्तक वाचायला पुन्हा घेतला आहे. थोडासा वाचून झालाय. आता प्रवास रात्रभर होतोय, जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत श्यामची आई पुस्तक वाचूया. खूप सुंदर आहे.
थेट स्वर्गनगरीतून तुमचं स्वागत करत आहे. सकाळचे वाजले आता 8. गाडी येऊन ठेपलेली आहे नांदगावला. रत्नागिरीत आलेली तेव्हा थोडं जागा होतो. रात्री मस्तपैकी अशी सीटवर झोप काढलेली आहे, कारण गर्दी वगैरे काय नव्हती, तर झोप मस्तपैकी पूर्ण झालेली आहे. गारगार हवा आणि निसर्गाचा आस्वाद घेऊन जातोय. आता नांदगावला गाडी थांबले, काही निसर्ग वाटतोय आणि इकडे पाऊस पडतोय. आपल्याकडे मुंबईला तर काहीच नाही पडत आहे, पण इकडे पाऊस पडत पडत जातोय. सो थोडा ओलावा आहे. गाडी आता आलेली आहे कणकवलीला. सावंतवाडीत आल्या आल्या पावसाने मस्तपैकी स्वागत केलेलं आहे आमचा. आणि इकडं आलो खाली की पावसाला सुरुवात होते. आता वरती काय अजून पाऊस पडत नाही, खाली आलोय, पावसाला सुरुवात केलेली आहे. गावचा फील. आता कुठं जायचंय?
तुळस.
तुळसमध्ये जायचंय. तुळस गावात, Vengurla तालुक्यात. गाडीने खूप साथ दिला आणि कोणच नाही गाडीत.
आम्ही जीवाची मजा केली.
कोण, आम्ही जीवाची मजा केली. नाही तर आता तुतारीने आलो असतो ना किंवा कोकण कन्यानी, तर शाप जो वाट लागली असते, कोलबी बिलबी सगळं झालं असतं. हिने आलो, नशीब काढला आम्ही. स्टेशन पूर्ण हायफाय करत आहेत. आता रिक्षा करून जायचं आहे. बसायला पण भारी केलंय, एकदम एअरपोर्ट वाटलं. एअरपोर्ट नंतरला पूर्ण झाला की येऊ. सावंतवाडीत सेकंड टाइम येतोय. पाऊस आला की असा पाणी आता असा तुंबल.
लालपरी वेंगुर्ल्याची इकडे येत नाही, बाहेरून जाते, इकडे वळवायला जागा नाही.
हा, ते बाहेरून जाते.
इथून किती किलोमीटर आहे काका?
इथून 12 किलोमीटर आहे.
12 किलोमीटर ना, म्हणजे जवळच आहे.
म्हणजे दापोली एवढा आहे.
पाऊस रोज पडतोय?
आताच पडला पाऊस.
अच्छा, नाही इकडं थोडा हिरवळ हे दिसायला सुरुवात झाली.
मध्ये मध्ये असं पडून गेला ना
हा, इकडं सुरुवात तरी, आमच्याकडे काय नाही, सुका सुका आहे.
मुंबईला.
मुंबईला नुसता ऊन लागतोय.
आता सगळीकडे शेतीला सुरुवात झाली. ढग बघ ना कसले आले. मंडळी पोचलोय Vengurla तुळस या गावामध्ये आणि पाऊस कंटिन्युअसली चालू आहे. तो ह्या सीझनचा पहिला पाऊस भेटलेला आहे मस्तपैकी. असं वातावरण मस्त आहे. इकडे बाबा आहेत. नमस्कार बाबा. बाबा घर खूप छान आहे. आज तुम्ही पण मुंबईला असता गावी असता?
मी गावी मुंबईला असतो.
मुंबईला असता. अच्छा. सो अंगण आहे हा. अंगणात बघा तुळस आहे मस्तपैकी. आणि कोकणातली घरं आहेत ना, अशी घरं असली ना की फील येतो. कसले कौलारू घर आहे.
मंदिर वगैरे ताट पडतील.
हा ना, मंदिर पण मोठं आहे.
मोठी मोठी मंदिर आहे.
ही कुठली वाडी वगैरे?
हे आमची गवंडीवाडी, शिवाजी हायस्कूलचे हे हायस्कूल सामने.
गावंडी. अच्छा.
कोणी येईल, एक सांगितलं ना शिवाजी हायस्कूल, कोणी सोडतील गवंडेवाडी.
अच्छा. आजूबाजूला झाडं पण आहेत, जास्त ऊन वगैरे लागणार नाही.
आमचीच आहे सर्व.
बघ नारळी भोपळीचे आहेत. लहान पोरं आता पावसात भिजता. आम्ही सुद्धा लहान होतो ना, असे पावसात भिजायचो. काय ग, रोज पावसात भिजता काय? हा होय. परसावर किती नारळ लागले बघ, कवळी आहेत अजून.
झाडावर कोंबडी चढले.
कुठं आहे?
बस नाही.
कुठं आहे?
कुठे?
कुठं आहे?
रानकोपरी पक्षी आहे तो.
कोंबडी नाही तो पक्षी आहे कुठला तरी.
हे सुतार पक्षी आहे तो.
सुतार पक्षी आहे हा बघ. काय कोण बोलला कोंबडी चढले? हा बघा सुतार पक्षी.
ही काय बोलले माहितीये का, कोंबडी चढली झाडावर.
सुतार पक्षी आहे तो.
सुतार पक्षी आहे.
घे घे जरा.
सुतार पक्षीचा आवाज ड्रिल सारखा येतो. सुतार पक्षीचा आवाज कधी बघितलात ना, ठोकतो.
ते फणस बघ आमचे.
फणस, अरे आज पावसाळा आहे, अजून फणस आहेत. कापाय का बरं काय बाबा?
कापा आहे.
कायला किती फणस लागले
आमची काढून टाकले.
काढून, असे वाया पण गेले असतील.
किती पडले खाली.
हा ना.
कोण खात नाही आमच्याकडे.
आणि इकडे मळा आहे. गावाला येऊन कामाला लागलेले आहेत दोन मोलकरणी. कपडे सुकत घाला, चला कामाला लागा. हे बायानं किती लाव, किती लायस, किती लायस सांग. बालवाडीत
ज्युनियर.
ज्युनियर मग तीच बालवाडी. आणि तू पाचवीला आहेस ग बाय.
मी पाचवी. हा.
कुठं मुंबईत?
ना.
मग गावाला? काय नाव शाळेचा?
हे स्वामी विवेकानंद विद्यालय तुळस पादरवाडी.
कुठली वाडी?
पादरवाडी.
अच्छा. तू बालवाडीत मग
आता
ज्युनियर तीच बालवाडी. आमच्या वेळेस बालवाडी होती.
नाही, आता मी
ज्युनियरला आहेस ना? मग मी पण ज्युनियरला जाऊन आलो बालवाडी. आ याला इसको बोलते. तुळशीचा पान खातात, खायचा असतो, मस्त असतो औषधी. सकाळ सकाळ खायचा, उठला उठल्या. याला इथं काहीतरी युनिक, प्रत्येक गावात काहीतरी वेगवेगळं असतो. सो इकडं पाहुणचार आल्याला चिवडा झाला, चहा झाली, फणसाचे गरे आणून झाले, पण मी खाल्ले नाही. आंबे होते ते पण मी आता आंबे खाऊन मी बस झाले आंबे असं झालेलं. आंबे वगैरे सगळे देत होते, पण हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे आपल्याकडे खिमट असतो, यांच्याकडे नाश्त्याला हे जास्त आहे. मामीने बनवलं आहे इकडे. सो टेस्ट करूया. आणि गावठी तांदूळ आहेत ना?
हो, गावठी उकडे तांदूळ.
गावठी तांदूळ. हे बघा, गावठी तांदूळाला असंच असतं पूर्ण. अशी मस्त अशी आजारी आजारी असलो की हेच वापर.
हेच आमचं टॉनिक, हेच सलाईन आमचं.
हां, आणि पाहुणचाराला पण हेच. सो ही पेज पेज प्यायची का खाणे का या पिणे का?
दोनों भी. खाके पिले.
याच्यात कोणत्याही प्रकारचे मसाले नाही. मेन म्हणजे खिमट लागतो ना आपला सेम, पण टेस्ट आणि ह्या भाताला चव आहे. गावठी गावठी भात बोलतो, भाताला चव आहे, ती बाप आहे, उत्तम आहे. फ्रेश वगैरे झालोय, आंघोळ वगैरे झालेली आहे. थोडे एडिटिंगला बसलोय, व्हिडिओ एडिट करायची होती. तितक्या तिथे मागं खुराक लागला आहे ना.
पेज पितो. Page page.
तेच आईला सांग, तूप रोटी खाऊन जाडजूड होऊन येते.
हो, तुम्ही पण या खायला पेज.
रोज पेज खातेस?
आबा आला.
अजून काय तुला माहितीये काय, मी फ्राईड राईस खातो.
हो हो, आतमध्ये आला. मी पण खाते.
काय
फ्राईड राईस.
फ्राईड राईस मस्त असं चमचमीत, आयाच्या आजचा फोडणीचा भात. त्यांना खाल्ला, त्यांना नाही खाल्ला, याला पण द्या. आम्ही आता चाललोय बावडी बघायला, म्हणजे विहीर बघायला. आबा आम्हाला आल्यापासून फिरवतातच आहे.
हे आमचं झाड आहे आंब्याचं बघ.
आंब्याचा कुठला आंबा आहे?
मानपूर आंबा हा एक नंबर आंबा, हापूसपेक्षा भारी.
कुठला? मानकोर आंबा.
मानकूर आंबा खायला एक नंबर.
अच्छा, हा नाही, जाडा पण आहे मस्त.
हा हा झाडा म्हणजे काय, एक खायला पोट भरेल.
होय ना, गोडा असतो पूर्ण.
हा भरपूर साखरेसारखा एक नंबर.
अच्छा,
हापूसपेक्षा हापूसला पाहिजे कलर नाही फक्त एवढा.
हा,
आता एक नंबर आंबा हा आहे खायला.
अच्छा. गावात बरीच अशी फळं येतात ते.
हा मग आम्ही हे लागतं वादळात पडलं, हे लय लागायचं.
हा, वरती ढग पण आलेत आणि लागवड आंब्याची भरपूर केलेली आहे. अशी पडीक जमीन असली की अशी लागवड करायची. हे आंबे आलेत आता, हे आंबे पाऊस आला की कीड लागणार.
<laughs> ठीक आहे.
पण बघा असेच आहेत झाडाला.
विकत विकत नाही.
ही तीच आहे का जात आंब्याची?
हापूस आहे, हापूस हापूस आहे तो.
हापूस आहे ना?
हापूस आंबा आहे. पाऊस आला पण कीड लागली बघा इथे. पाऊस एकदा पडला ना की असेच होतात. काय कमी आंब्याची कमी नाही. मी त्यांच्या घरी बघितले ना, ढीगभर आंबे पडलेले. सो कोकणी माणसं आता आलो ना की पाहुणे वगैरे आले की आंबे द्यायचे, गोणी गिनीनी घरात पण भरून द्यायचे. आत्ता आलेलो आहोत. इकडे आहे बावडी.
ते पण आहे त्याच्यात.
ए बघू नको आपण.
बेडूक दिसते ना मला, 4-5 दिसले.
एवढं आहे,
चिमणी अटकली आहे.
पाणी भरपूर आहे.
बेडूक पण आहे.
ये ये ये.
आटत नाही ना अजिबात?
नाही नाही, अजिबात नाही आता.
अरे ना, इथे हाच पक्षी रोज येतो
हा ना.
हे काय?
आणि घरटं बांधतो.
अच्छा,
5 मिनिटं रावशी पंप लगेच वाटा.
कुठलं घरटं? 1 BHK 1 RK कुठलं घरटं बांधतो?
कोण?
1 BHK.
हे बाबू.
पक्षी
तेव्हा काय?
पक्षी आहे.
शेती केली जाते काय?
अगो पाऊस आला, पला पला, अचानक पाऊस येतोय. मगाशी ऊन होता, आता कालोख केला. चला चला. अबा केवढा केला नाही कालोख. तिकडं ढग नाही, इकडं नाही. पला पला पला. कपडं नेमकं आणलंय, वल होतील जो. पला.
पाय दुखले. अरे तिथे लागतं, इथे नाही लागत आहे.
सुंदर गाव आहे. फक्त हा घराचा आजूबाजूचा परिसर फिरलेला आहे. आजची ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, कारण प्रवास वगैरे झालेला आहे. सो प्रवास खूप सुखाचा आणि आनंदाचा झालेला आणि स्वर्गातला प्रवास झालेला आहे. येताना खूप असा निसर्ग बघत बघत आलो आणि कोकण म्हणजे स्वर्ग आहे. आणि आता तळ कोकणामध्ये आहात, इकडची हिरवीगार झाडी आणि आंबे, बाकी सगळा निसर्ग बघताच मन भारावून जातोय. तर गाव खूप सुंदर आहे. आजूबाजूची पंचक्रोशी पण येताना बघितली, खूप सुंदर आहे. अजून बरंच फिरायचं आहे, पण तोपर्यंत ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच नवीन व्हिडिओ आहे. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.